नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर एवढ्या मानधनात किती काम, पुन्हा प्रश्नचिन्ह. ऑनलाईन अर्ज भरणार नाही, अंगणवाडी सेविकांचा निर्धार. App ओपन होईना, सेविका वैतागल्या. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही सर्वात महत्त्वपूर्ण अशी अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, एवढ्या मानधनात किती काम, पुन्हा प्रश्नचिन्ह. ऑनलाईन अर्ज भरणार नाही, अंगणवाडी सेविकांचा निर्धार. App ओपन होईना, सेविका वैतागल्या. बघा, नारी शक्ती App ओपन होईना, सर्व्हर डाऊन, कागदपत्र अपलोड करण्यास लागतोय वेळ, अपूर्ण कागदपत्र, अंगणवाडीच्या मूळ कामांकडे होत असलेले दुर्लक्ष अशा एक ना अनेक तांत्रिक समस्येने अंगणवाडी सेविका वैतागल्या असून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे ऑनलाईन अर्ज भरण्यास राज्य कृती अंगणवाडी समितीने विरोध दर्शवला आहे. त्या संदर्भात लवकरच राज्यभर मोर्चांचे आयोजन करण्यात येणार असल्याचा इशारा अंगणवाडी कृती समितीने घेतला आहे. ऑनलाईन अर्ज भरणार नाही, ऑफलाईन अर्ज भरून प्रकल्प अधिकारी यांच्याकडे देऊ असे अंगणवाडी सेविका संघटनेने कळवले आहे. बघा, लाडकी बहीण योजनेचा कामाचा व्याप अंगणवाडी ताईंवर टाकण्यात आला आहे. यामुळे राज्यभरातून विरोध होत आहे आणि अंगणवाडी ताईंच्या मानधनवाढीचा विचार हे राज्य सरकार मागील 10 वर्षापासून करीत नाही. बघा पुढे कशा पद्धतीने माहिती दिलेला आहे. वारंवार बैठका, चर्चा, मोर्चा काढूनही शासन मानधनवाढीसाठी सकारात्मक नाही. मग 31 ऑगस्टपर्यंत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे ऑफलाईन जमा झालेले फॉर्म ऑनलाईन करण्याची अपेक्षा कसे काय ठेवू शकता, असा सवाल संघटनेच्या सरला चाबुकस्वार यांनी विचारला आहे. घरची कामं करण्यासाठी अंगणवाडी ताईंना वेळ मिळेनासा झाला आहे. महिला घरी येऊन सेविकांना त्रास देत आहेत. बघा पुढे प्रॉब्लेम, वैताग आणि संताप. नारी शक्ती App ओपन होईना, इंटरनेटचा प्रॉब्लेम, सर्व्हर डाऊन, कागदपत्र अपलोड करण्यास लागतोय वेळ, अपूर्ण कागदपत्र यांना अशा अनेक कारणांमुळे अंगणवाडी ताई पूर्णपणे वैतागल्या आहेत. याशिवाय गर्दी, गोंधळ आणि जेवायलाही वेळ मिळत नसल्याने अंगणवाडी ताईचा संताप वाढत असून वैतागही वाढला आहे.
बघा, मूळ कामापासून अंगणवाडीताई दूरच. सकाळी अंगणवाडी उघडली नाही तोपर्यंत गावातील महिलांची गर्दी होते. अंगणवाडी उघडणे, स्वच्छता करणे, पोषण आहार मुलांना देणे, गाणी, गप्पा गोष्टी शिकवणे आदी विविध प्रकारचे काम करायला अंगणवाडी ताईंना वेळच मिळेनासा झाला आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरता भरता अंगणवाडी ताईचा मनस्ताप वाढत चालला आहे. बघा, 18 जुलैला निघणार सोलापुरात मोर्चा. मानधन वाढ, पेन्शन वाढ, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे ऑनलाईन फॉर्म भरणार नाही, ऑफलाईन अर्ज भरून प्रकल्प अधिकारी यांच्याकडे देऊ याबाबतच्या मागण्यांसंदर्भात 18 जुलैला राज्यभरात अंगणवाडी ताईंचा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर निघणार आहे. या मोर्चात हजारो अंगणवाडी ताईंचा सहभाग असणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे ऑफलाईन फॉर्म ऑनलाईन फॉर्म भरण्यास विरोध, मानधन वाढ व पेन्शन संदर्भात मंत्रालयात आयोजित बैठक अचानक रद्द करण्यात आली. त्यामुळे अंगणवाडी ताईंच्या मागण्यांकडे शासन सातत्याने दुर्लक्ष करीत आहे. राज्य कृती समितीचे निमंत्रक M. A. Patil यांच्या आदेशानुसार 18 जुलै रोजी सोलापुरात अंगणवाडीचा मोर्चा निघणार आहे. सूर्यमणी गायकवाड, राज्य कार्याध्यक्ष, अंगणवाडी संघटना. बघा, एकूणच अशा पद्धतीने या लाडकी बहीण योजनेचे फॉर्म अंगणवाडी सेविकांकडे या ठिकाणी भरण्यासाठी दिलेले आहेत. तर एवढ्या मानधनात किती काम, ऑनलाईन अर्ज भरणार नाही, अंगणवाडी सेविकांचा निर्धार. App ओपन होईना, सेविका ह्या सगळ्या वैतागल्या. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.